मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जो काय मुंबई उच्च न्यायालय जो काही मुंबईचा पेपर झाला बघा, शिपाई पदासाठी लेखी परीक्षेची जी काही प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो, पाच मे दोन हजार चोवीसला हा जो काही पेपर झाला होता ते पूर्णपणे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहेत बघा. टोटल या ठिकाणी तीस प्रश्न असणार आहेत. कसा पॅटर्न होता, काय होता, सगळं पहा. मित्रांनो, तुम्हाला जर ही पी डी एफ एकदम मोफतमध्ये बघा, आपण आपला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला ही P D F free of cost मिळून जाणार आहे बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर ही पी डी एफ टाकलेली, त्यासोबत टेलिग्रामचं सुद्धा चॅनल आहे त्यावर सुद्धा मिळून जाईल. दोन्ही पण तुम्ही जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा, स्पेशल मुंबई उच्च न्यायालय भरतीसाठी बघा, शिपाई असेल, लिपिक असेल किंवा हमाल असेल, सर्व पदासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही आपल्या व्हिडिओचं नाव आहे, जे काही टायटल आहे पहा, त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो, त्यामुळे त्यावर क्लिक करा आणि लवकरात लवकर तो ग्रुप जॉईन करून घ्या. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा ते काम करा, जेणेकरून आपण जे काही व्हिडिओ टाकतो किंवा जे काही पी डी एफ असेल व्हिडिओची ती सगळी तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. त्यासोबत हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट आणि फॉर्म संदर्भामध्ये अपडेट सगळी काही चर्चासत्र त्या ग्रुपला चालत असतं, त्यामुळे स्टडी ग्रुप आहे तो नक्की जॉईन करा. चला आपण आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न पाहूयात की एड्स हा रोग कशामुळे होतो. खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, एड्स हा रोग कशामुळे होतो? तो ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो, विषाणूमुळे हा रोग होतो. पहा, लक्षात ठेवायचा आपला, विषाणूमुळे हा रोग होतो. दुसरा प्रश्न मित्रांनो, हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? तर मित्रांनो, हाडाच्या निकोप वाढीसाठी व्हिटॅमिन डी ची आवश्यकता असते. ऑप्शन क्रमांक बी, व्हिटॅमिन डी ची आवश्यकता असते. पहा, आलं लक्षात मित्रांनो, हे कॅल्शियम शोषण्यास मदत करतं, ज्यामुळे हाडकं आपले मजबूत होतात. आणि जे काही सकाळचं कवळं ऊन असतं मित्रांनो, सकाळच्या कवळ्या उन्हामध्ये व्हिटॅमिन डी आपल्याला या ठिकाणी मिळतं. पहा, लक्षात ठेवा. चला प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, तुमचे तीस पैकी किती प्रश्न बरोबर येतात? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तीस पैकी किती प्रश्न बरोबर येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट करायचं आहे. भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती आपल्याला पाहायला मिळतात? सांगा पटकन. सर्वात जास्त हत्ती, बरोबर आहे सर्वांचं मित्रांनो. तर आपलं या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कर्नाटक राज्यामध्ये मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, कर्नाटकमध्ये. प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? चला द्या उत्तर, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर बघा मित्रांनो, अशोकने नाही केली, महर्षी कर्वेने, गोपाळ कोणीच केली नाही. तर मौर्य साम्राज्याची स्थापना मित्रांनो यापैकी कोणी नाही, तर कोणी केली मित्रांनो? चंद्रगुप्त मौर्य यांनी इसवी सन पूर्ण तीनशे एकवीस लक्षात ठेवा मध्ये आर्य चाणक्य यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? द्या उत्तर.
तर ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो डायबिटीज, त्याला आपण मधुमेह असं म्हणतो. विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यामध्ये सर्वांना माहित पाहिजे. तर ऑप्शन क्रमांक सी मित्रांनो टंगस्टन. लक्षात ठेवा, विजेच्या बल्बमध्ये बघा जो काय फिलामेंट असतो तो टंगस्टन धातूपासून बनलेला असतो पहा. आणि टंगस्टनचा जो काय वितळण बिंदू आहे त्याला आपण मेल्टिंग पॉईंट म्हणतो, हा खूप उच्च असतो. उच्च म्हणजे तीन हजार चारशे बावीस. लक्षात ठेवा मित्रांनो, तीन हजार चारशे बावीस डिग्री सेल्सिअस इतका असतो पहा. तो लवकर वितळत नाही. मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? तर मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने मज्जासंस्था, ऑप्शन क्रमांक डी, ही जी काय आपली मज्जासंस्था आहे पहा त्यावर या ठिकाणी परिणाम होतो पहा. जी काय आपली सेंट्रल नर्वस सिस्टीम असते त्यावर मेंदू, जे काय आपला मेंदू असतो ते मेंदूचं काय होतं, शरीरावरील जे काही नियंत्रण आहे पहा ते सुटतं पहा. त्यामुळे नाही का एखादा जर दारू पिऊन आला तर दारू पिऊन आला तर आपल्याला माहिती आहे काय काय बरं होतं, सगळ्यांना या ठिकाणी शिव्या भेटतात किंवा सगळ्यांना या ठिकाणी मोठमोठ्याने एकदम राडा होतं, भांडे आपट हे आपट, हेच पेटून देईन तेच करून देईन, जास्त काय सांगत नाही. चला प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो. व्हिडिओ पाहून तुम्हाला जर इंटरेस्ट वाटत असेल किंवा मजा येत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यावर मला कळतं की माझी मेहनत शंभर टक्के काम करते. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, शरीराचा तोल सांभाळण्याचं जे काही काम आहे ते कोणाकडून केलं जातं? शरीराचा तोल सांगा मित्रांनो, शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य कोणाकडून केलं जातं? तर लहान मेंदू, लक्षात ठेवा मित्रांनो, लहान मेंदू, समजलं. चवदार तळे सत्याग्रह कोणत्या ठिकाणी झाला होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. चला द्या उत्तर. चवदार तळे सत्याग्रह, तर ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो महाड या ठिकाणी. लक्षात ठेवा, महाड या ठिकाणी चवदार तळे सत्याग्रह झाला होता पहा. प्रश्न क्रमांक दहा आहे, मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या ठिकाणी उगवतो? मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या ठिकाणी उगवतो? तर नॉर्वे या ठिकाणी उगवतो मित्रांनो, लक्षात ठेवा, नॉर्वे या ठिकाणी. नॉर्वे या देशाला बघा मध्यरात्रीचा सूर्याचा देश, लँड ऑफ मिडनाईट सन असं म्हटलं जातं, कारण या ठिकाणी आर्कटिक वृत्ताच्या उत्तरेकडे उन्हाळ्यामध्ये सूर्य मावळत नाही. चला पुढचा प्रश्न आहे बघा, यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? यशवंतराव चव्हाण तर कोणत्या ठिकाणी? ऑप्शन क्रमांक बी कराड या ठिकाणी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचं समाधीस्थळ कराड जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा आणि कोयना नद्यांच्या संगमावर आहे पहा, त्याला प्रीती संगम असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? प्रीती संगम. पुढचा प्रश्न मित्रांनो, झाडाचं जे काय वय आहे मित्रांनो हे कशावरून ठरवलं जातं? झाडाचं वय कशावरून ठरवलं जातं? चला द्या उत्तर.
ते काय मित्रांनो, बुंध्याच्या आतील वर्तुळावरून, लक्षात ठेवा, बुंध्याच्या आतील जे काय वर्तुळ असतो त्या वर्तुळावरून या ठिकाणी झाडाचं वय ठरवलं जातं. तुम्हाला जर या ठिकाणी खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तर तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ असणार आहेत पहा. या पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण दहा हजार प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. पी डी एफ घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोअर येईल आणि तितका आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात आपल्याला दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ या ठिकाणी असणार आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही क्यू आर दिसतोय या क्यू आरला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल आणि लगेच लगेच आपल्याला त्या पी डी एफवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या पहा. आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून पी डी एफ घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ मिळून जातील. केंद्र शासन राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? तर राळेगण सिद्धी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, बरोबर. महाराष्ट्रातील पहिलं ग्राम न्यायालय अहमदनगर, सध्याचा जो काय अहिल्यानगर जिल्हा आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामधील राळेगण सिद्धीमध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं पहा. चौदा नंबरचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता रोग हा पाण्याद्वारे पसरत नाही? कशाद्वारे? पाण्याद्वारे पसरत नाही. तर मित्रांनो पाण्याद्वारे कोणता पसरत नाही? तर हिवताप पसरत नाही. हिवताप हा मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं डास चावल्यामुळे पसरतो. या ठिकाणी जर पाहिलं कावीळ पटकी नारू मित्रांनो हे काय आहेत पहा, पाण्याद्वारे पसरणारे रोग आहेत, लक्षात ठेवायचं आहे पाण्याद्वारे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही असं विचारलंय.
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाचा या ठिकाणी समावेश होत नाही. तर संसदेमध्ये बघा राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांचा समावेश होतो. सर्वोच्च न्यायालय मित्रांनो ही स्वतंत्र न्यायव्यवस्था असून कायदे मंडळाचा संसदेचा भाग नाही. कळसुबाई शिखर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चला सांगा पटकन, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर ऑप्शन क्रमांक बी अहमदनगर. बघा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, याची उंची किती बघा सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी पहा, समजलं. आणि हे अहमदनगर जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर अकोले. कोणत्या तालुक्यात आहे मित्रांनो? अकोले या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. चला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं गाव कृष्णा आणि पंचगंगा या नदीच्या संगमावरती आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक सी नरसोबाची वाडी. लक्षात ठेवा कोणतं गाव आहे कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावरती आहे, तर नरसोबाची वाडी मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. समजलं, नरसोबाची वाडी. कोल्हापूर जिल्ह्यामधील मित्रांनो श्री क्षेत्र नरसोबाची वाडी हे ठिकाण कृष्णा आणि पंचगंगा या नदीच्या संगमावर वसलेलं एक दत्त क्षेत्र आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, तो ऑप्शन क्रमांक बी. बघा यमुना ही गंगा नदीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उपनदी, ती यमुनोत्री हिमनदीमधून उगम पावते आणि प्रयागराज या ठिकाणी बघा लक्षात ठेवायचे, प्रयागराज या ठिकाणी गंगेला जाऊन मिळते. कोणत्या ठिकाणी? प्रयागराज. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणीस, जी एस टी. मित्रांनो जी एस टीचा लॉंग फॉर्म काय आहे? चला खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, चला द्या उत्तर. जी एस टीचा लॉंग फॉर्म काय आहे? मित्रांनो हे सगळे प्रश्न शिपाई या पदासाठी विचारलेले आहेत, पहा सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक सी बघा गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. लक्षात ठेवा गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स याला वस्तू आणि सेवा कर म्हणतात. भारतामध्ये केव्हा लागू झाला होता? तर एक जुलै दोन हजार सतरा पासून मित्रांनो हा लागू झाला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, गोलकोंडा ही जी काही खाण आहे भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, द्या उत्तर. तर मित्रांनो ही तेलंगणा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, ऑप्शन क्रमांक ए तेलंगणा. समजलं? बघा ऐतिहासिक गोलकोंडा किल्ला आणि हिऱ्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या गोलकोंडा खाणी सध्याच्या तेलंगणा राज्यामध्ये हैदराबाद जवळ आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक एकवीस आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि डिस्क्रिप्शन मधल्या ग्रुपला नक्की जॉईन करा. महाराष्ट्रामध्ये कहांडला करहांडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर मित्रांनो आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. उमरखेड करहांडला हे वन्यजीव अभयारण्य नागपूर जिल्ह्यामध्ये आणि याचा काही भाग भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे पहा. समजलं?
चला पुढचा प्रश्न आहे बघा, दुधामध्ये मीठ कालवणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. मित्रांनो मराठी व्याकरणाचे प्रश्न पहा किती विचारलेत. दुधात मीठ कालवणे म्हणजे काय? तर बसलेल्या घडीचा विचका करणे, बरोबर. बसलेल्या घडीचा विचका करणे म्हणजे एखादी जर सुरळीत चाललेली काम असेल त्याच्यामध्ये विघ्न आणायचं किंवा आनंदामध्ये विरजण घालणे किंवा त्यालाच दुधात मीठ कालवणे सुद्धा म्हणतात. बसलेल्या घडीचा विचका करणे होय, समजलं. पुढचा प्रश्न आहे, संपूर्ण डिजिटल आणि हायटेक वर्ग खोल्या असलेले पहिलं राज्य कोणतं आहे? संपूर्ण डिजिटल आणि हायटेक वर्ग खोल्या असलेलं पहिलं राज्य काय आहे, कोणतं आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी केरळ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो. मित्रांनो केरळ हे भारतातलं पहिलं राज्य आहे ज्यांनी आपल्या सर्व सरकारी शाळांमध्ये हायटेक क्लासरूम केलेले आहेत. पहा, हायटेक क्लासरूम केलेले आहेत आणि डिजिटल शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिलेली. पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच व्हायला पाहिजे. तुळजापूर हे धार्मिक स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? तुळजापूर. द्या उत्तर, तुळजापूर हे धार्मिक स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक बी उस्मानाबाद. त्याचं नवीन नाव काय पहा, धाराशिव. लक्षात ठेवा, धाराशिव. मित्रांनो हे धाराशिव. बघा, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं मंदिर असलेलं तुळा तुळजापूर हे मित्रांनो उस्मानाबाद म्हणजे सध्याचं धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जागतिक वन दिवस कधी साजरा केला जातो? काय प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक वन दिवस एकवीस मार्च. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक, एकवीस मार्च. एकवीस मार्चला या ठिकाणी जागतिक वन दिवस म्हणून साजरा केला जातो. समजलं? एकवीस मार्चला इंटरनॅशनल फॉरेस्ट डे. आणि पाच जूनला मित्रांनो या ठिकाणी काय साजरा केलं जातं हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला की पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन असतो. जागतिक पर्यावरण आणि वन दिवस वेगळा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पत्रकार या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायला लावले. पत्रकार, तर पत्रकर्ती मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, पत्रकर्ती. नेक्स्ट मित्रांनो, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो सौंदर्य हे काय पहा, तांत्रिकदृष्ट्या भाववाचक आहे. समजलं? भाववाचक नाव आहे. सौंदर्य हे व्याकरणाच्या दृष्टीने भाववाचक नाव आहे. सुंदर हे विशेषण असतं, मात्र या ठिकाणी पर्याय दिलेला नाही. तर निवडायचं असेल तर काय वेळा परीक्षेमध्ये गुणविशेषण आहे, परंतु गुणविशेषण याचं योग्य उत्तर होईल असं व्याकरणिक दृष्ट्या. तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली पहा, तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. अतिशय I am P अशी माहिती आपण त्या ग्रुपवरती टाकत असतो, त्यामुळे तो ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुप आहे. आणि मित्रांनो तुम्हाला पी डी एफ घ्यायची असेल दहा हजार प्रश्नांची तर लवकरात लवकर तुम्ही लगेच फोनपेमध्ये जा आणि लवकरात लवकर दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. जो काही नंबर दिसतो मित्रांनो त्या नंबरवर तुम्हाला या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे पहा, आणि मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सर्वच्या सर्व या ठिकाणी प्रश्न पाठवून देईल पहा. लवकरात लवकर सर्वांनी घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की वेळ फार कमी पहा. आपल्याकडे आता एक एक दिवस वायाला घालत चालाल, कारण की जितका तुम्ही वेळ कराल तितका तुमचं या ठिकाणी नुकसान होणार आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही पी डी एफ घ्या पी डी एफ घेताल तर ही तुमची वाचून पण झाली पाहिजे आणि पेपर येईपर्यंत आपली बघा या ठिकाणी दोन ते तीन किंवा चार पाच वेळा रिव्हिजन होऊन जाईल आणि चांगल्या प्रकारे आपला स्कोर येईल आणि आपलं डायरेक्ट या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाईल. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला पी डी एफ घ्यायची आहे, कारण की एकदा पी डी एफ तुम्ही घेतली की तुम्ही वारंवार त्याची रिव्हिजन कराल आणि चांगले लांब क्वालिटी पुस प्रश्न आहेत पहा. आपले प्रश्न बऱ्याच पेपरला आले होते पहा. धर्मादाय असेल, नोंदणी मुद्रांक असेल किंवा जे काही आता T C S I B P एसने पेपर घेतले, बऱ्याच पेपरमध्ये आपले प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी या ठिकाणी पेमेंट करा आणि लगेच पे पी डी एफ घेऊन टाका. दोनशे एकोणपन्नास रुपये आपले कुठेही खर्च होतात पहा, कारण की पहा वेळेला महत्त्व असतं, पैशाला नसतं. पैसे आज उद्या कमवता येतील, परंतु एकदा आपल्याला नोकरी लागली, परमनंट नोकरी लागली की शंभर टक्के आपल्याला नंतर पैसाच पैसा आहे पहा, बरोबर की नाही. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, तो सुद्धा जॉईन करा आणि लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घेऊन टाका.